गोस्वामी तुलसीदासजी हे हनुमान चालीसाचे रचनाकार असून ते रामाचे परमभक्तही होते. त्यांना श्रीराम प्रभूंना भेटण्याची तीव्र इच्छा होती आणि यासाठी केवळ हनुमानच मदत करू शकत होते. त्यामुळे तुलसीदास यांनी हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी हनुमान चालीसा रचल्याचा उल्लेख पौराणिक कथांमध्ये सांगण्यात आलेला आहे. नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय Kaydyach Bola. त्यांनी रामचरित्र मानसही लिहिले असून यांचे नाव आपल्यापैकी सर्वांनाच परिचित आहे. हनुमान चालीसा हा जगातील सर्वाधिक वाचला जाणारा ग्रंथ मानला जातो. यामध्ये अवधींमध्ये हनुमानाचे गुण आणि कर्तृत्व वर्णन केले आहे. या चालिसामध्ये हे वर्णन चाळीस चौपायांमध्ये दिलेले आहे, म्हणूनच याला चालीसा म्हटलं गेलं. तुलसीदासजींनी हनुमान चालीसाबाबत अनेक दंतकथा देखील लिहिल्या आहेत. असे म्हणतात की गोस्वामी तुलसीदासजींना हनुमान चालीसा लिहिण्याची प्रेरणा मुघल सम्राट अकबराच्या तुरुंगवासातून मिळाली. एकदा मुघल सम्राट अकबराने गोस्वामी तुलसीदासजींना राजदरबारात बोलवल्याची आख्यायिका आहे. त्यानंतर अकबराने आपली ओळख प्रभू श्रीरामांशी करून देण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा तुलसीदासजींनी म्हणाले, भगवान श्रीराम भक्तांनाच दर्शन देतात. हे ऐकून अकबराने तुलसीदासजींना तुरुंगात टाकले. पौराणिक कथेनुसार तुलसीदासजी तुरुंगात असताना अवधी भाषेत हनुमान चालीसा लिहिली. त्याचवेळी फतेहपूर सिक्रीच्या तुरुंगात बरीच माकडे आली. त्यांना येथे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. त्यानंतर मंत्र्यांच्या सल्ल्यानुसार सम्राट अकबराने तुलसीदासजींची तुरुंगातून सुटका केली. असे म्हणतात की तुलसीदासजींनी जेव्हा हनुमान चालीसा पहिल्यांदा वाचली तेव्हा हनुमान चालीसा स्वतः ऐकली ती हनुमानाने. तसेच प्रसिद्ध पौराणिक कथेनुसार तुलसीदासजींनी रामचरितमानस म्हणणे संपवल्यानंतर सर्व लोक निघून गेले होते, पण एक वयोवृद्ध व्यक्ती तेथेच बसून होती. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीच नव्हती तर स्वतः हनुमान असल्याचे पौराणिक कथांमध्ये सांगितले गेले आहे. हनुमान चालीसाबद्दल उल्लेखनीय गोष्टी कोणत्या? हनुमान चालीसाची सुरुवात दोन जोड्यांपासून होते, ज्यांचा पहिला शब्द श्री गुरु आहे, ज्यामध्ये श्रींचा संदर्भ सीता मातेशी असून ज्यांना हनुमानजी गुरु मानतात. हनुमान चालीसाच्या पहिल्या दहा चौपाईमध्ये शक्ती आणि ज्ञानाचे वर्णन करण्यात आले आहे, तर दहा ते वीस पर्यंतच्या चौपाईमध्ये भगवान रामाबद्दल सांगण्यात आले आहे, ज्यामध्ये अकरा ते पंधरा मधील चौपाईमध्ये भगवान श्रीरामांचे भाऊ लक्ष्मण यांच्यावर आधारित आहेत. शेवटच्या चौपाईमध्ये तुलसीदासांनी हनुमानजींच्या कृपेबद्दल सांगितले आहे. हनुमान चालीसाचे इंग्रजी भाषा वगळता भारतातील सर्व भाषांमध्ये भाषांतरित करण्यात आले आहे. तुम्ही हनुमान चालीसा वाचतात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अजून अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.